माझं नाव पहाडसिंग सुरणकर, राहणार पलसोडा. पाच वर्षात माझ्या गावात काही विकास नाही झाला. याच्या अगोदर चैनसुख माजी आमदार यांच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण मतदारसंघात रस्ते झाले, रोड झाले. पाण्याच्या प्रश्नाचे, पाण्याचा पिण्याचा अडचण होती. माझ्या स्वतःच्या गावामध्ये पाच ते सहा बोरवेल दिले आणि जिगाव प्रकल्प हा आमचा मरण आणि जीवना मरणाचा प्रश्न होता. चैनूभाऊने विधानसभेतून सरकार असताना खूप मोठा निधी खैसून आणला. शेतकऱ्याच्या खूप अडचणी होत्या, कारण हा प्रकल्प हा जे जीवनामरणाचा प्रश्न आहे, त्याच्याकरता चैनूभाऊ खूप मेहनत घेतली आणि गावागावामध्ये जे बजरंगबलीचे मंदिरं आहेत हे नंदनवन झाले. असा माणूस लाभलाच नाही. आता चैनूभाऊ एवढ्या भरघोस मतांनी विजय होतील.